भारत-न्यूझीलंड आर्थिक मैत्रीचे नवे शिखर, व्यापाराचा हायवे मोकळा. भारत आणि न्यूझीलंड या दोन मित्र राष्ट्रांनी व्यापाराच्या क्षेत्रात एक क्रांतिकारक पाऊल उचललं आहे. अनेक वर्षाच्या चर्चेनंतर आणि प्रतीक्षेनंतर अखेर दोन्ही देशांमध्ये मुक्त व्यापार करार प्रत्यक्षात आला असून यामुळे दक्षिण आशियाई बाजारपेठेत न्यूझीलंडच्या उत्पादनांचा दबदबा वाढणार आहे. हा करार केवळ आकड्यांचा खेळ नसून तो भारताच्या 140 कोटी ग्राहकांच्या पसंतीला आणि न्यूझीलंडच्या दर्जेदार उत्पादनांना जोडणारा एक भक्कम दुवा ठरणार आहे. शुल्काचे अडथळे दूर आणि व्यापाराला वेग. या कराराअंतर्गत न्यूझीलंडमधून भारतात निर्यात होणाऱ्या जवळपास 95% वस्तूंवरील कर पूर्णपणे काढून टाकण्यात आले आहेत किंवा त्यात मोठी कपात करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा करार लागू होताच पहिल्या दिवसापासून निम्म्याहून अधिक उत्पादने विनाशुल्क भारतात येऊ शकतील. यामुळं भारतीय ग्राहकांना न्यूझीलंडची उत्पादने स्वस्त दरात उपलब्ध होतील. तर दुसरीकडं न्यूझीलंडच्या उद्योजकांसाठी जगातील सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक असलेल्या भारताचे द्वार सताड उघडे झाले आहे. केवळ वस्तूंची ने-आण करण्यापुरता हा करार मर्यादित नाही. आधुनिक काळाची गरज ओळखून त्यामध्ये वित्तीय सेवा, ई-पेमेंट आणि फिनटेक यासारख्या क्षेत्रांवर विशेष भर देण्यात आला आहे. यामुळं दोन्ही देशांमधील डिजिटल व्यवहार सुलभ होतील आणि नवीन स्टार्टअप्सना जागतिक स्तरावर आपला विस्तार करण्याची मोठी संधी मिळेल. आर्थिक व्यवहारांमधील ही सुलभता दोन्ही देशांच्या GDPला गती देणारी ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सर्वांगीण विकासाची नवी क्षितिजे. या ऐतिहासिक करारामुळे कृषी आणि लघुउद्योजकांना संजीवनी मिळणार आहे. भारताची प्रबळ उत्पादन क्षमता आणि न्यूझीलंडचे कृषी तंत्रज्ञान यांचा संगम झाल्यामुळे अन्न प्रक्रिया क्षेत्रात मोठी प्रगती अपेक्षित आहे. तसंच शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातही दोन्ही देश आता अधिक जवळ येणार आहेत. विद्यार्थ्यांची देवाणघेवाण आणि क्रीडा प्रशिक्षणातील सहकार्य यामुळे केवळ आर्थिकच नव्हे तर सांस्कृतिक संबंधही अधिक दृढ होतील. 5 वर्षात व्यापाराची दुप्पट भरारी. पुढील 5 वर्षात द्विपक्षीय व्यापार दुप्पट करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा करार करण्यात आला आहे. न्यूझीलंडची निर्यात क्षमता वाढवणे आणि भारताची वाढती गरज पूर्ण करणे या दोन्ही गोष्टींचा समतोल साधण्याचा प्रयत्न यात दिसतो. हा करार जागतिक व्यापाराच्या नकाशावर भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही देशांचे स्थान अधिक मजबूत करणारा ठरणार आहे.